नमस्कार, Manisha's Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज करूयात आंबट गोड चटपटीत चवीची kairichi chutney. kairichi chutney ही कशी केली आहे ते बघण्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. स्किप केलं तर तुम्हाला समजणार नाहीत. यामध्ये बारीक बारीक महत्त्वाच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. आता ही कैरी बारीक चिरून घ्यायची. याच्यामध्ये असा बी आहे तो काढून घ्यायचा. इथे मी एक kairichi chutney करणार आहे, त्यामुळे कैरी चिरून घ्यायची. यामधला बी व्यवस्थित सगळा काढून घ्यायचा. जर चुकून थोडासा कण राहिला तर चटणी कडवट होण्याची शक्यता असते, त्यामुळे हा बी व्यवस्थित काढून घ्यायचा. तुम्ही बघू शकता कैरी छान बारीक चिरून झालेली आहे. तर ही कैरी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. सहज घरात उपलब्ध असलेल्या कमीत कमी साहित्यामध्ये ही चटपटीत kairichi chutney फार छान चविष्ट होते. आता यामध्ये एक वाटी कच्चे शेंगदाणे, एक वाटी ओल्या नारळाचा खीस आणि सात ते आठ हिरवी मिरची. मिरची तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. मिरच्यांचे तुकडे करून घातले आहेत. आता इथे चवीपुरती साधारण अर्धा चमचा किंवा एक चमचा साखर घातलेली आहे. तीन ते चार लसूण पाकळ्या घातल्या आहेत. तुम्हाला जर का साखर नको असेल तर नाही घातली तरी चालेल. थोडेसं बारीक करून यामध्ये चवीपुरतं मीठही घालून परत एकदा छान चटणी बारीक करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता, खूप पेस्ट करायची नाही, बारीक एवढी बारीक करायची. आता आपण फोडणी देऊया चटणीला. फोडणी देण्यासाठी फोडणी पात्रात दोन चमचे तेल घातलं आहे. फोडणी करताना लक्षात ठेवा, तेल छान कडकडीतच गरम झालं पाहिजे. तेल जर का कच्चं असेल तर चटणीला कच्च्या तेलाचा वास लागतो, त्यामुळे तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर एक चमचा मोहरी, दहा ते बारा कढीपत्त्याची पानं. ही फोडणी छान तयार झाली आहे. ही कडकडीत फोडणी चटणीवर घालून घेऊयात. चटणी खाण्यासाठी छान तयार झालेली आहे. ही फोडणी मिक्स करूया. चटणी डोस्याबरोबर खा, इडलीबरोबर खा किंवा तुम्ही रोजच्या जेवणात तोंडी लावण्यासाठीही खाल्ली तरी ही चटणी खूप छान चविष्ट होते. भाकरी तेल चटणीही खूप छान लागते. ही झणझणीत व चटपटीत चवीची kairichi chutney तयार आहे. ही चटणी सहा ते सात दिवस फ्रीजमध्ये टिकते आणि दोन ते तीन दिवस फ्रीजशिवाय आरामात टिकते. तुम्हाला जर काही चटपटीत kairichi chutney आवडली असेल तर एक लाईक जरूर करा, तसेच कमेंट करून सांगा तुम्हाला चटणी आवडली का ते. तुम्हाला जर का मी केलेले पदार्थ आवडत असतील तर Manisha's Kitchenला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. शेजारीच घंटीचे बटन आहे तेही प्रेस करा. परत एकदा भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.